नमस्कार मित्रांनो, थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता विनीत सगळ्यांसाठी जेवण घेऊन येतो आणि म्हणू लागतो, चला चला पटकन खाली बसून घ्या बरं, जेवण करून घ्या चला. आता मानसी, तिची आई आणि निधी तिघेही आता जेवणासाठी खाली बसतात. तेव्हा मामा म्हणू लागतात, हो पटकन खाऊन घ्या, आता सकाळपासून काहीही खाल्लेलं नाही आहे ना. त्याच वेळेस मामी येते आणि आता मामी लगेच म्हणू लागते, अरे बापरे, अरे वा वा वा, खूप मस्त चाललंय ना. त्याच वेळेस मामा म्हणू लागतात, शोभा जेवू दे त्यांना, गप्प बैस. तेव्हा शोभा म्हणू लागते, बरं आहे, बापाने आता धर्मशाळा काढलीच आहे, मग मुलाने आता खानावळ सुरू करावी, घाल त्यांना जेव घाल. असे म्हणून मामी रागारागात तिथून निघून जाते. तेव्हा निधी म्हणू लागते, मी ना आता मामीकडे लक्षच देणार नाही, मला खूप भूक लागली आहे, त्यामुळे मी तर खाणार आहे. तेव्हा मामा म्हणू लागतात, हो निधी काळजी करू नको, खाऊन घे बरं. तर आता लगेच मानसी म्हणू लागते, हो हो चला बसा बरं. त्याच वेळेस आता लगेच विनीत त्यांना पाणी घेऊन येतो. आता पटकन निधी पाणी प्यायला जाते, तेच मामी पुन्हा येते आणि म्हणू लागते, त्याला हात लावायचं नाही आणि तोंड तर अजिबात लावायचं नाही, या ग्लासने पाणी पी, माझी भांडी घाण करायची नाही. आता मात्र निधीला खूपच राग येतो, ती लगेच जोरात तो ग्लास खाली आदळते. आता मात्र मामी तिथून निघून जाते. तेव्हा लगेच मानसी म्हणू लागते, निधी काही वाटून घेऊ नको, पाणी पे, तुला प्यायचं आहे ना. तेव्हा विनीत म्हणू लागतो, अगं पाणी नंतर पे, आधी जेवण करून घे बरं, भूक लागली की नाही. आता मात्र मानसी लगेच भाजीचं भांडं उघडून बघते तर त्यात एकच माणसाची भाजी असते. तर सुनंदा आता भाताचं भांडं उघडते तर त्यातही खूपच थोडासा भात शिल्लक राहिलेला असतो. आता मात्र मामा आणि विनीत बघून एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा विनीत म्हणू लागतो, अरे बापरे, जेवण तर खूपच थोडं शिल्लक राहिलेलं आहे ना, एवढ्यात तर जेवण होणारच नाही तिघींचं, मी पटकन बाहेरून काहीतरी मागवतो आणि घेऊन येतो. तेव्हा आता लगेच मामा म्हणू लागतात, हो हो विनीत जा बरं पटकन काहीतरी घेऊन ये. तेव्हा लगेच मानसी म्हणू लागते, नाही विनीत नको जाऊ, थांब, अरे तसंही मला भूकच नव्हती, या दोघी जेवतील. तर आता लगेच मानसीची आई चपात्याचा म्हणजे डब्बा उघडून बघते तर त्यातही दोनच छोट्याशा पोळ्या असतात. तेव्हा आता लगेच निधी म्हणू लागते, आई तुम्ही दोघी जेवा, कसं आहे ना मला पण एवढी भूक नाही आहे गं, भूकच मेली माझी, पाणी पिले ना मी. मग लगेच मामा म्हणू लागतात, अगं निधी आता तर म्हणत होती की नाही मला खूप भूक लागली, मग मग का म्हणते आता असं, नाही नाही विनीत जा पटकन बाहेरनं काहीतरी घेऊन ये बरं. तेव्हा आता लगेच सुनंदा म्हणू लागते, नाही विनीत थांब, काही बाहेर जाण्याची गरज नाही आहे, आम्हाला तिघींना पुरेल एवढं, आम्ही एका ताटात मस्त जेवतो, नको आणू काही. आता मात्र मामा काही म्हणणार तेच मानसी म्हणू लागते, हो मामा काही गरज नाही आहे रे, आमचं भागेल एवढ्यात. आता लगेच मानसीची आई एका ताटात सगळं जेवण वाढते आणि लगेच मानसीला घास भरवायला लागते.
तेव्हा मानसी आपल्या आईला खुणावते आणि आधी निधीला भरव असे म्हणू लागते. मग लगेच आता मानसीची आई निधीला घास भरू लागते. निधी मात्र रडत असते. आता लगेच तिची आई तिला हट्ट करते. आता ती तो घास खाऊन घेते. त्याच वेळेस आता लगेच सुनंदा पुन्हा मानसीला घास भरवायला जाते. पण लगेच मानसी तो हा घास हातात घेते आणि आपल्या आईला भरवते. आता मात्र तिघींच्याही डोळ्यातून अश्रू येत असतात. तिघी रडत असतात. मामांनाही हे सगळं बघून खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस मामी पुन्हा येते आणि म्हणू लागते, झालं की नाही अजून? आवरा की पटकन, कितकं भांडी पडलेली तिकडे किचनमध्ये, एवढी सगळी भांडी तुम्हाला घासायची. आता मात्र लगेच मानसी म्हणू लागते, ठीक आहे मामी, झालं की मी लगेच भांडे घासायला येते. तर इकडे जेलमध्ये तेजस मात्र संपतरावांचाच विचार करत असतो. कसं तेजसने आपलं घर वाचवण्यासाठी संपतरावांना फसवलेलं असतं इन्स्पेक्टर ऑफिसर बनून आणि त्यानंतर मानसीच्या आईला खोट्या दागिन्यांची सगळी कहाणी आता ही तेजसनेही सांगितलेली असते. त्यामुळेच मानसीच्या आईने लग्नात खोटे दागिने आणलेले असतात. आता मात्र लगेच तेजस म्हणू लागतो, संपतराव मला माफ करा, त्या दिवशी इन्कम टॅक्स मी तुमच्याकडून घेतला आणि माझं घर वाचवलं, पण मी तुम्हाला फसवलं आहे हो, खरंच मला तुमची माफी मागायची. संपतराव, माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास सहन करावा लागला, पण मला माफ करा. तेव्हा आता लगेच तेजस मनाशीच म्हणू लागतो, मिस लकी जॅम मला माफ करा, खरंच माझं चुकलं, असे आता तो म्हणत असतो. तर इकडे आता जेवण झाल्यानंतर मानसी तिची आई भांडे घासायला येतात. तेव्हा मानसी आपल्या आईला म्हणू लागते, आई तू खूप दमली की नाही, तू जाऊन झोप बरं, जा मी सगळं आवरते, तू काळजी करू नको. आता मानसी तिथे किचनमध्ये भांडी घासत असते. त्याच वेळेस मामा येतात. मामा आता मानसीसमोर हात जोडू लागतात आणि म्हणू लागतात, मानसी बाळा मला माफ कर गं, बघ ना मामाच्या घरी येऊन तुला कसली कसली कामं करावी लागतात. तेव्हा लगेच मानसी म्हणू लागते, अरे मामा यात काय झालं, मामाच्या घरी चार भांडी घासली तर त्यात काय एवढं वाईट वाटण्यासारखं आहे. तेव्हा मामा म्हणू लागतात, अगं तुझी मामी तुम्हाला सारखं उलटं सुलटं बोलत असते, ते नाही बघवत गं, आणि हे असली कामं सांगते ते तर मला अजिबात नाही बघवत. संपतराव मला कधीही माफ करणार नाही हा, तुला सांगून ठेवतो मानसी. तेव्हा मानसी म्हणू लागते, अरे मामा तू आमची जबाबदारी घेतली की नाही, मग आम्ही एवढी भांडी पण नाही घासू शकत का तुझ्यासाठी? तू आमच्यासाठी एवढं करतोय ना, मग काही वाटून घेऊ नको. तेव्हा मामा म्हणू लागतात, खरंच मला माफ कर मानसी. त्याच वेळेस आता शोभा तिथे येते आणि म्हणू लागते, अहो काय करताय तुम्ही इकडे, तुम्ही पण भांडी घासू लागणार आहात का, चला पटकन तिकडे. तेव्हा मामा म्हणू लागतात, हो येतोयच मी शोभा, तू जा पुढे. तेव्हा लगेच आता मानसी म्हणू लागते, मामा तू जा, मी घासते भांडे. तेव्हा मामा म्हणू लागतात, हो पटकन झोप, खूप उशीर झालाय बरं का. त्याच वेळेस आता लगेच मामांना मानसी विचारू लागते, अरे मामा, त्या दिवशी ते हॉस्पिटलमध्ये ते तेजस प्रभू नव्हते आले का? त्यांनी आपली खूप मदत केली. ते नंतर कुठे गेले तर काही कळलं का रे तुला त्यांच्याबद्दल? तेव्हा लगेच आता मामा म्हणू लागतात, नाही, हॉस्पिटलच्या नंतर माझी आणि त्यांची भेट पण झाली नाही. हो, पण त्यांना पोलिसांबरोबर जाताना मी बघितलं होतं, मग कुठे गेले असतील काही सांगता येत नाही. खरंच खूप चांगला माणूस होता, आपली खूप मदत केली ना त्यांनी आणि हॉस्पिटलचं सगळं बिल पण त्यांनीच भरलं आहे. तेव्हा मानसी म्हणू लागते, काय म्हणजे सगळं बिल त्यांनी भरलं होतं बाबांचं? तेव्हा लगेच मामा म्हणू लागतात, हो, खरंच खूप चांगला माणूस आहे, पण त्यांना समजलं असेल का संपतरावांचं हे सगळं असं झालं ते? आता मात्र मानसी मामांकडे बघू लागते. तेव्हा मामा म्हणू लागतात, सॉरी मानसी, म्हणजे कळलं असेल का असं म्हणायचं आहे मला. तेव्हा आता मानसी म्हणू लागते, ठीक आहे मामा, तू जा, जाऊन झोप. तेव्हा मामा म्हणू लागतात, हो, पण तू पण पटपटावर, खूप उशीर झालाय. आता मात्र मानसी तेजसचा विचार करू लागते. तर इकडे जेलमध्ये तेजस हा शांत बसलेला असतो. आता मात्र सारखा तो संपतरावांचा आणि मानसीचा विचार करत असतो. त्याच वेळेस त्याला जणू काही भास होतो मानसी जेलमध्ये आल्याचा. आता मात्र मानसी येते तेव्हा लगेच तेजस म्हणू लागतो, अरे बापरे, तुम्ही इकडे कशा आलात? तेव्हा आता मानसी म्हणू लागते, हो, तुमचं खरं रूप बघायला आले मी, हो की नाही? तुम्हीच माझ्या बाबांना फसवलं ना? कशासाठी केलं तुम्ही असं? तुम्हीच ते नकली दागिने लग्नात आणण्याची कल्पना माझ्या आईला दिली होती ना? फ्रॉड आहात तुम्ही, फ्रॉड. तुमच्यामुळेच माझ्या बाबांची अशी अवस्था झालेली आहे. या सगळ्याला जिम्मेदार तुम्ही आहात. आता मात्र तेजस लगेच मिस लकी जॅमची माफी मागू लागतो, मला माफ करा, चुकलं माझं. तेव्हा आता मानसी खूपच भडकलेली असते. तेव्हा मानसी म्हणू लागते, नाही, तुम्हाला का माफ करू मी आणि कसं माफ करू? आज माझ्या बाबांवर तुमच्यामुळे अशी वेळ आली, ते एवढे संकटात फक्त तुमच्यामुळे सापडले. तुम्ही फ्रॉड आहात, फ्रॉड. माणुसकीच्या नावाने खरंच चांगले नाही आहात, असे आता मानसी खूप काही बोलू लागते. आता मात्र तेजस मानसीची माफी मागत असतो. त्याच वेळेस मानसी त्याची कॉलर पकडते आणि म्हणू लागते, तुम्हाला सोडणार नाही मी. तुम्ही तुमच्याच घरात चोरी करता, चोर आहात तुम्ही, चोर. तुम्ही तर स्वतःला राष्ट्रहित समजत होता ना, पण नाही, खरंच एक चोर माणूस आहात, फसवणारे फ्रॉड माणूस, असे म्हणून आता जोरदार दिशी तेजसच्या कानाखाली ओढते. त्याच वेळेस आता लगेच तेजस शुद्धीवर येतो, म्हणजे जणू त्याला एक भासच झालेला असतो. आता तेजस आपल्या गालावरती हात लावतो आणि म्हणतो, अरे बापरे, एवढा मोठा भास, मला तर वाटलं मिस लकी जॅम इकडेच आली, काय झालं असेल तिकडे, काय चालू असेल, काही समजायलाच मार्ग नाही आहे, पण मला काहीतरी करावं लागेल, नेमकं चालू आहे काय बारगावमध्ये हे बघावं लागेल, असा तो विचार करत असतो.
त्यानंतर इकडे आता रात्र झाल्यानंतर किचनमध्ये मानसी, निधी आणि तिची आई तिघीही झोपलेले असतात. आता मात्र तिघींच्याही डोळ्यात पाणी आलेले असतं, तिघीही रडत पडलेले असतात फक्त, पण मात्र निधीला काही झोपच येत नाही. तेव्हा मानसी म्हणू लागते, निधी काय होतंय तुला? तेव्हा निधी म्हणू लागते, अगं मानसी बघ ना, मला झोपच येत नाहीये गं. बघ आपल्या घरी किती मस्त उशा असायच्या ना, इथे उशाच नाही आहे, त्यामुळे मला झोपच लागत नाही आहे. तेव्हा आता मानसी उठून उभी राहते आणि म्हणू लागते, निधी काळजी करू नको, इकडे बरं, हे बघ मी मांडी घातली, आता बैस बरं, काही काळजी करण्याची गरज नाही, मी आहे ना, झोप इथे माझ्या मांडीवरती डोकं टेकव आणि झोप बरं, एकदम मस्त झोप लागेल. आता निधी लगेच पटकन उठून इथे मानसीच्या मांडीवरती डोकं ठेवून झोपते. आता मात्र मानसी मनाशीच म्हणत असते, बाबा तुम्ही खरंच खूप काळजी घेतली आमची, खूप सुखात ठेवलं, पण बाबा मी तुम्हाला शब्द देते, तुमच्या पाठीमागे मी निधी आणि आईची तशीच काळजी घेईल आणि त्यांना नेहमी सुखात ठेवायचा प्रयत्न करेल. त्याच वेळेस आता इथे सुभदाही बाजूला तोंड करून रडत असते आणि म्हणू लागते, खरंच तुम्ही पोरींना खूप सुखात ठेवलं, पण तुम्ही जसं सुख दिले ना तसं सुख मी नाही देऊ शकत त्यांना, पण आता मलाच त्यांचं खंबीरपणे आधार व्हावं लागेल, त्यांची काळजी घ्यावं लागेल, हो त्यांचा बापही आणि आईही मलाच व्हावं लागेल, असं आता इथे मानसीची आई मनाशीच म्हणत असते. त्यानंतर इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी रजनी आणि गुरुजी रणजितकडे ऑफिसमध्ये आलेले असतात. आता लगेच ते दोघेही आतमध्ये येताच रणजित तिथून निघून जायला लागतो. तेव्हा रजनी म्हणू लागते, कुठे चाललाय रणजित? तेव्हा रणजित म्हणतो, मला महत्त्वाचं काम आहे त्यामुळे मी चाललोय. तेव्हा रजनी म्हणते, थांब रणजित, का असं वागतोय तू? तेव्हा रणजित म्हणू लागतो, आई तुला काहीच वाटत नाही गं, आपण हे जे सगळं केलंय ना त्याचा पश्चातापसुद्धा करू शकत नाही. आपल्यामुळे मानसीच्या कुटुंबावरती एवढं मोठं संकट आलंय. बघ ना, आज त्यांना बारगाव सोडून त्यांच्या मामाकडे राहायला जावं लागलं. हे सगळं आपल्यामुळे झालं आहे आणि या सगळ्याचं सांत्वनही आपण त्यांच्याजवळ करू शकत नाही आहे. हे फक्त तुझ्यामुळे झालं आहे आई, त्यामुळे आता तुला काय करायचं आहे ना ते तू कर, मी चाललो, असे म्हणून रणजित तिथून निघून जातो. तेव्हा लगेच आता गुरुजी म्हणू लागतात, बाईसाहेब मला पंचांग असं सांगतंय की माघ नक्षत्र संपेपर्यंत हे संकट असंच राहणार आहे. तेव्हा लगेच रजनी म्हणू लागते, नाही, आपण एवढा वेळ वाट बघू शकत नाही आहे गुरुजी, त्यामुळे जे काही करावं लागेल ते लवकरात लवकर करावं लागेल. आता हे सगळं नीट करावंच लागेल आणि आपल्याला रणजितच्या म्हणण्यानुसार सगळं घ्यावं लागेल. त्याच वेळेस आता रजनीला आठवतं की लग्नात मानसीची मामी तिला भेटलेली असते आणि आता मानसीची मामीच एक प्यादं होऊन आपली या सगळ्यातून मदत करू शकेल असं तिला वाटू लागतं. तेव्हा लगेच गुरुजी म्हणू लागतात, बाईसाहेब कसला विचार करताय? मग लगेच रजनी म्हणू लागते, गुरुजी मानसीचे मामा कुठे राहतात या सगळ्याची माहिती काढा. त्या घरात असं एक प्यादा आहे ना जी आपली मदत करू शकतं, त्यामुळे जे काही करायचे ना ते आपल्याला लवकरात लवकर करायचे, असे आता रजनी गुरुजींना म्हणत असते. तर इकडे जेलमध्ये तेजस हवालदार साहेबांना म्हणत असतो, प्लीज मला एक फोन करायचा आहे, फोन द्या ना हो प्लीज, कालपासून म्हणतोय द्या ना हो, तिकडे काय झालं आहे एकच फोन करून विचारायचे फक्त. तेव्हा हवालदार साहेब म्हणू लागतात, ए इकडे काय घर आहे का शाळा आहे एखादी, तू सारखा फोन मागतो, हे बघ साहेब जर आले आणि मी जर फोन दिला ना तर मी नोकरीवरून जाईल, त्यामुळे प्लीज माझं डोकं खाऊ नको, गप्प बैस, फोन वगैरे काही भेटणार नाही आहे तुला. आता मात्र त्याच वेळेस हवालदार साहेबांना त्यांच्या बायकोचा फोन येतो. तर त्यांची बायको त्यांना म्हणत असते, आपल्या मुलाचं ॲडमिशन GK कॉलेजला झालंच पाहिजे, त्यासाठी डोनेशन भरूया ना, चला ना. तेव्हा हवालदार साहेब म्हणू लागतात, नाही मी डोनेशन भरू शकत नाही आणि तेवढे पैसे आपल्याकडे नाही आहे गं, जिथे नंबर लागेल तिथे बघूया. असे म्हणून हवालदार साहेब फोन बंद करतात. त्याच वेळेस तेजस आता विचारू लागतो, तुमचा मुलाचं ॲडमिशन घ्यायचं आहे का? तेव्हा हवालदार साहेब म्हणू लागतात, हो. तेव्हा लगेच तेजस म्हणू लागतो, किती मार्क पडले त्याला? त्यावेळी आता हवालदार साहेब म्हणू लागतात, 95% पडले त्याला, GK कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे पण मिळतच नाही आहे, डोनेशन भरावं लागेल आणि एवढे पैसे काय आमच्याकडे नाही आहे रे बाबा. तेव्हा आता तेजस म्हणू लागतो, मला एक फोन करू द्याल का, मी लगेच तुमचं काम करून टाकतो. तेव्हा आता लगेच हवालदार साहेब म्हणू लागतात, तू स्वतःला समजतोस कोण रे आणि काय काम करणार आहे तू? तेव्हा तेजस म्हणू लागतो, GK कॉलेजला तुमच्या मुलाचं ॲडमिशन होईल ते बघतो, एकच कॉल करू द्या. आता लगेच हवालदार साहेब तेजसच्या हातात मोबाईल देतात. तेजस लगेच देशपांडे सरांना फोन लावतो आणि खरंच एक कर्तबगार हुशार मुलगा आहे, खरंच होतकरू आहे, त्याला ॲडमिशन मिळेल का असे विचारू लागतो. तेव्हा लगेच देशपांडे सर म्हणू लागतात, हो त्यांना पाठवा माझ्याकडे भेटण्यासाठी, मग बोलतो आणि सांगतो. तेव्हा लगेच आता फोन बंदच होताच तेजस म्हणू लागतो, साहेब तिकडे जा, तुमचा मुलगा हुशार आहे, नक्की त्याला ॲडमिशन मिळेल. तर आता लगेच हवालदार साहेब म्हणू लागतात, अरे तुझी एवढी ओळख कशी रे त्या कॉलेजमध्ये? तेव्हा लगेच आता तेजस म्हणू लागतो, मी त्याच कॉलेजचा स्टुडंट आहे, मी तिथेच शिकलो आहे आणि मेडलिस्ट आहे ना, त्यामुळे जास्त ओळख आहे, देशपांडे सरांच्या हाताखाली शिकलो आहे ना, ते तिथले प्रिन्सिपल आहेत आणि हा नंबर त्यांचा आहे बरं का, त्यामुळे तुम्ही यावर कॉल करा आणि त्यांना भेटायला जा, नक्की तुमच्या मुलाला ॲडमिशन मिळेल. आता मात्र हवालदार साहेब खुश होतात आणि म्हणतात, पण मी काही डोनेशन देणार नाही आहे. तेव्हा तेजस म्हणू लागतो, नाही हो, तुमचा मुलगा हुशार आहे, खरंच नाही घेणार तुमच्याकडनं डोनेशन. तेव्हा लगेच आता हवालदार साहेब म्हणू लागतात, तू एवढा समजदार आहे, एवढी माणुसकी आहे तुझ्यात, मग का घरात चोरी केली रे? तेव्हा आता तेजस म्हणू लागतो, कधी कधी ना एखादी चांगली गोष्ट करायची असेल ना साहेब, तर एखाद्या चुकीचा मार्ग निवडावा लागतो आणि तशीच वेळ माझ्यावरती आली. तेव्हा लगेच आता हवालदार साहेब म्हणू लागतात, हो कधी कधी ना माणसाकडून काही चुका होऊन जातात आणि हो चांगल्या कामासाठी कधी कधी चुकीचा मार्ग निवडावाच लागतो. आता लगेच हवालदार साहेब आपल्या खिशातून मोबाईल काढतात आणि तेजसला देतात. तेव्हा तेजस म्हणू लागतो, मी तुमच्या मुलाची मदत केली म्हणून देताय का? तसं असेल तर देऊ नका. तेव्हा हवालदार साहेब म्हणू लागतात, नाही रे, तू जरी चूक करून इथे जेलमध्ये आला असला ना तरी तुझ्यात माणुसकी खूप आहे आणि तो खरेपणा बघूनच मी तुला मोबाईल देतोय. घे, तुला एक फोन करायचा आहे ना, साहेब येण्याआधी पटकन करून घे. आता लगेच तेजस मानसीच्या मोबाईलवरती फोन लावत असतो, पण मात्र मानसीचा मोबाईल स्विच ऑफ येतो. तर इकडे मानसी किचनमध्ये स्वयंपाक करत असते आणि तिची आई पण. त्याच वेळी शोभा येते आणि कॉटवर बसते आणि म्हणू लागते, झाला की नाही स्वयंपाक? चला पटकन, मला खूप भूक लागली या. त्याच वेळेस मानसी म्हणू लागते, मामी आधी चहा घे, झालाय स्वयंपाक. त्याच वेळेस आता लगेच तेजस मानसीच्या आईच्या मोबाईलवरती फोन करू लागतो. तर आता मानसीची आई फोन उचलणार ते शोभा म्हणू लागते, राहू दे, फोन उचलू नको, कामं चालू आहे ना, मला भूक लागली, असे म्हणून आता फोन उचलूच देत नाही. तर आता तेजस म्हणू लागतो, हवालदार साहेब पुन्हा एकदा करून बघतो, उचललाच नाही. मग आता लगेच तेजस पुन्हा फोन करू लागतो. आता मात्र शोभाला राग येतो. शोभा पटकन तो फोन कट करते. तेव्हा तेजस म्हणू लागतो, काय फोन कट केला? आता मात्र हवालदार साहेब म्हणू लागतात, हे बघ, मी तुला फोन दिला होता, पण आता तुझा फोन लागत नाही आहे, उचलत नाही आहे, त्याला मी काय करू, दे बरं. असे म्हणून आता हवालदार साहेब तेजसकडून मोबाईल घेतात आणि निघून जातात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मानसी आता त्या नंबरवरती पुन्हा कॉल करून बघते आणि म्हणू लागते, या कॉलवरून आम्हाला दोनदा फोन आला होता, कुणाचा आहे हा नंबर? तेव्हा हवालदार साहेब म्हणू लागतात, कोणीतरी तेजस प्रभू आहे, जेलमध्ये आहे, चोरीच्या आरोपाखाली जेलमध्ये आलेला आहे. आता मात्र मानसीला समजतं की आपल्याला मदत केली आणि तेजस जेलमध्ये गेला आहे. मानसी लगेच तेजसला सोडवण्यासाठी जेलमध्ये आलेली असते. तर इकडे गायत्री वहिनीने दारासमोर मोठा फळा लावलेला असतो. तेजस प्रभू हा कसा माणूस आहे, चोर माणूस आहे, काळीमा फासलाय त्याने सगळ्यांच्या तोंडावरती, प्रभूंच्या तोंडावरती काळीमा फासलाय असा आता तिने बोर्ड बनवलेला असतो. तर इकडे मानसी इन्स्पेक्टर साहेबांना म्हणू लागते, खरंच यांनी काही चूक केलेली नाही, आमच्या बाबांना मदत व्हावी म्हणून हे सगळं केलं आहे. आता मात्र लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ठीक आहे, तुम्ही त्यांची सुटका करू शकता, पण काय नातं आहे तुमचं त्यांच्याशी? आता मात्र लगेच मानसी आपल्या हातातील मंगळसूत्र काढते आणि पत्नी या नात्याने आता ती तेजसची जेलमधून सुटका करते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.